सर्वोदय महिला मंडल चंद्रपुर का स्थापना दिन समारोह 1 अक्टूबर को संस्था की कार्य अध्यक्ष मदन कुंवर पारख इनके मार्गदर्शन में एवं सर्वोदय महिला मंडल की अध्यक्षा नील बजाज की अध्यक्षता में किया गया। इस दौरान विविध कार्यक्रमों का आयोजन किया गया। साथ ही राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती व सर्वोदय महिला मंडल के वर्धापन दिन का आयोजन किया गया। कार्यक्रम में सर्वोदय महिला मंडल अध्यक्ष नील बजाज अतिथि के तौर पर महापौर राखी कंचरलावार, जिला परिषद के CEO doctor MP Kalyankar, Sarvodaya Mahila Mandal के मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बजाज, सर्वोदय महिला मंडल सचिव सुरेंद्र कौर, सर्वोदय महिला मंडल सह सचिव ममता बजाज आदि मान्यवरों की उपस्थिति होकर मान्यवरों के हाथों महात्मा गांधी के पुतले को पुष्पमाला पहनाकर अभिवादन किया गया। पश्चात मान्यवरों के हाथों दीप प्रज्वलन कर कार्यक्रम की शुरुआत की गई। कार्यक्रम दौरान मान्यवरों का पुष्पगुच्छ से स्वागत हुआ। पश्चात मान्यवरों का शॉल, श्रीफल, स्मृति चिन्ह व भेंट वस्तु देकर सत्कार किया गया। इस दौरान मान्यवरों ने अपने विचारों पर मार्गदर्शन किया। कार्यक्रम में उपस्थित गणमान्यों सहित बड़ी संख्या में लोगों की मौजूदगी रही।
कॉलेज निर्माण केलेलं आहे, त्याच्यात चंद्रपुरामध्ये सर्वात प्रथम बजाज इंजिनिअरिंग कॉलेज इथे झालेलं आहे. त्यामुळे ही खूप गर्वाची गोष्ट आहे. आपल्या चंद्रपुरामध्ये बजाज इंजिनिअरिंग कॉलेज नव्हतंच आणि सर्वात प्रथम बजाज इंजिनिअरिंग कॉलेज सुरू झालं, तर त्यामुळे चंद्रपूरकरांना किती गर्व फील होत असेल या कॉलेजमुळे. आणि आता तर बरेच कॉलेज सुरू झालेले आहेत, पण सर्वात प्रथम बजाज कॉलेज चंद्रपूर कॉलेजवाल्यांनी आपलं नाव या चंद्रपूरकरांच्या इतिहासात नोंदवलं आहे. इथे सगळ्या उत्सवमूर्ती बसलेल्या आहेत, त्यांनी खूप खूप चांगले कामं केले आहेत, त्यांचा सत्कार आपण आता इथे करतो आहे. कोणत्याही चांगल्या कामाचं आणि सत्कार केलाच पाहिजे. ज्याचा कामाचा उत्साह वाढवायचा असेल तर त्याचं औषध असतं कौतुक, आणि कौतुक केलं तेव्हाच त्यांचा उत्साह वाढतो. आज सगळ्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलेलं आहे, या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला आहे. ज्यांचं नाव नंबर आला त्यांनी खूप आनंद मानायचा आहे ना निश्चितच, पण त्यांचा नंबर नाही आला त्यांनी बिलकुल वाईट वाटून घ्यायचं नाही आहे, परत प्रयत्न करायचे आणि परत नंबर येईल हे निश्चितच आहे. आज या कार्यक्रमात मी थोडा वेगळ्या टॉपिकवर बोलू इच्छिते की आज महात्मा गांधींनी स्वच्छता आपल्याला किती संबोधलेली आहे आणि आपण स्वच्छता किती करायला पाहिजे हे सगळ्यांना माहीत आहे. महानगरपालिकेने एक वेगळा उपक्रम 2 महिन्यापासून सुरू केलेला आहे, आली घंटा गाडी दारी स्वच्छ ठेवूया चंद्रपूर नगरी. मी सर्व इथे बसलेल्या सर्व जनतेला एक आव्हान करते की आमच्या या उपक्रमाला खूप खूप सहकार्य द्या. आपला कचरा घंटा गाडीतच टाका, इतरत्र फेकू नका. तुमच्या सहकार्याशिवाय आम्ही यशस्वी होणार नाही आणि आपण आपलं चंद्रपूर शहर स्वच्छ आणि सुंदर केलं तर खरोखरच राष्ट्रपिता महात्मा गांधीला आपण श्रद्धांजली नम्ररित्या वाहिली असं मला वाटेल.
पॉलिटेक्निक कॉलेज सुरू आहे आणि तेही अतिशय दुर्गम भागात सुरू आहे याची मला नक्कीच कल्पना आहे आणि त्याबद्दल आपल्या सर्वोदय महिला संस्थाचं मी अभिनंदन करतो. सर्वोदय महिला संस्थेच्या जनक यशोधराजी बजाजनी ज्यावेळेस एक वृक्ष लावलं, देवतळे मॅडमनी बोलताना सांगितलं, त्याच पद्धतीने ज्या 30 वर्षापूर्वी किंवा 60 वर्षापूर्वी हे सर्वोदय महिला मंडळ अस्तित्वात आलं, त्यावेळेस एखाद्या महिलेची ही कार्य करण्याची आपण विचारसुद्धा करू शकत नाही. मला सांगण्यात आलं 19 महाराष्ट्रासाठी डिजिटल इंडिया म्हणून आपण घोषित केलेलं आहे, त्यामुळं कमीत कमी आपल्या शाळेच्या मार्फत डिजिटल लॉकर्सची सोय आपल्या चंद्रपूर शहरवासियांशी किंवा आजूबाजूच्या शाळेतील मुलांच्या पालकांचे तरी उघडून त्यांना मदत करावी असं मला वाटतं.
रुक्मिणी देवी बजाज ऐसी महिलाओं ने उनके साथ कंधे से कंधा लेकर साथ चली। लंबे समय तक सेक्रेटरी रहकर हमारी सुरेंद्र कौर मैडम ने भी अपना लंबे समय तक इस संस्था को सहयोग दिया, अभी भी दे रहे हैं, मगर वो बीमारी की वजह से यहाँ पर उपस्थित नहीं हो पाई हैं। तो ऐसे सब इन महिलाओं ने एक प्रण लिया। इस संस्था का उद्देश्य ये था कि पीड़ित जो संस्था के समाज के जो पीड़ित वर्ग हैं, जो कमजोर वर्ग हैं, उनकी सेवा करना, महिलाओं को सुशिक्षित करना, बाल कल्याण करना, यह सब अपना धोरण बनाकर इन्होंने अपना कार्य की शुरुआत की।